इधर तो आ मेरी बेटी थोडासा. टॅक्सीची किती लाईनच्या लाईन दिसायली बघ ना. <laughs> किती वाजले? नाही दिसत.
दोन दोन पन्नास.
दोन पन्नास.
हॅलो, नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मी आणि प्रिया आम्ही दोघीजणी कुठे निघाला आहात तर यस, Kala Ghoda art festival पाहण्यासाठी. आता तुम्हाला वाटत असेल प्रिया तर नाही आहे, पण तिला दोन दिवस सुट्ट्या होत्या एक्झामच्यामध्ये, त्याच्यामुळे ती आलेली होती. मग म्हटलं चला आपण दोघीजण जाऊन येऊयात. मग आम्ही स्कॅनरवरून एंट्री घरीच करून घेतलेली होती ऑनलाईन. इथे त्याचीच गर्दी होती, खूप प्रश्न किंवा खूप प्रॉब्लेम येत होते स्कॅनरवरून एंट्री करण्यासाठी, त्याच्याशिवाय आत सोडत नव्हते. आम्ही घरूनच करून गेल्यामुळं बरं झालं. आणि इथं पाहू शकता आम्ही मस्त असं एंट्री केलेली आहे आणि इथं पोहोचलेले आहोत.
आपण आलेले आहोत Kala Ghoda art festival पाहण्यासाठी. चला, काही म्हणजेच वेगवेगळ्या कलाकृती आपल्याला पाहायला मिळणार आहेत. Stay tuned.
तर Kala Ghoda art festival हा मुंबई महानगरातील फोर्ट परिसरात, तर या महोत्सवामध्ये आनंद घेण्यासाठी संपूर्ण मुंबईसह देशभरातील पर्यटक येत असतात. बृहन्मुंबई महा महानगरपालिकेने अर्थसहाय्य केलेल्या बचत गटांना देखील महोत्सवात दालन प्रदर्शित केले आहे.
जयपूरचं. या किचनची किंमत वन फिफ्टी आहे.
महिलांनी कलाकुसरीने आणि मोठ्या कौशल्याने तयार केलेले विविध आभूषणे, संसार उपयोगी वस्तू, खाद्यपदार्थ, सौंदर्य प्रसाधने असं अनेक काही या फेस्टिवलमध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
वन फिफ्टी प्राईस.
या निमित्ताने बचत गटांचे उत्पादनसुद्धा होते.
हा ट्रे कितीला आहे?
Two thousand. त्यासोबतच कलाकारांमधील सुप्त गुणांना वाव देण्यासाठी मुंबईतील काळा घोडा महोत्सव हा विशेषत्वाने ओळखला जातो.
या आर्ट फेस्टिवलमध्ये अशा प्रकारच्या कला वेगवेगळ्या आपल्याला पाहायला मिळतात, जेणेकरून कले. तर हे आपल्या कार्डबोर्ड्सपासून बनवलेलं आहे, म्हणजेच पुठ्ठा, याच्यापासून हे घोडा बनवलं. तर चला आता आपण दुसरीकडे जाऊयात. हो हो हो, हे घोडा बघ कशाचा आहे का हा? दीदी, घोड्याचा मधला भाग कुठे आहे?
मराठी नाही येत मला. अच्छा, तो वो हाफ ह्यूमन और हाफ हॉर्स है, तो वो सेंटोर करके अ, ये होता है, उस, उससे इंस्पिरेशन लिया है. सीजर, मेजरिंग टेप वगैरह हम लोग लोग फैशन कॉलेज के बच्चे हैं साथ में के. हाँ, तो उससे इंस्पायर होके ये बनाया है.
<laughs> कसलं भारी वाटतंय ना इथं वेगवेगळ्या कलाकृती पाहून खूप छान वाटतंय. हे काचापासून तयार केलेलं आहे वेगवेगळं, पाहू शकता. एकदम इथं काच चिटकवलेले आहेत आणि कॅरी बॅग्स आहेत. दोन नंबरचे आहेत ना ते रेसकोर्सला असतात, मी त्यांच्याकडून करून घेतलेले आहे. खूप छान करतात बरं. आणि हे इथं मसाज सेंटर सुद्धा आहे.
तर हा मसाज आहे ना शंभर रुपयाला पंधरा मिनिट आहे.
उत्तर प्रदेश बोरिया बस्ता. वाव, ह्या ओडिशाच्या पेंटिंग्स आहेत, पाहू शकता कशा प्रकारच्या आहेत त्या. खूप छान छान असतात पाहण्यासाठी. हे काय किंमत आहे दादा ह्याची?
वन थाउजेंड फाइव हंड्रेड का है,
One thousand five hundred.
चार सौ का है।
भैया
वो टिश्यू पेपर बॉक्स कितना का है?
छोटा वाला लेंगे ट्वेल्व हंड्रेड, बड़ा वाला लेंगे तो एटीन हंड्रेड का.
और वो वाइट में
कोई सा भी ले लो,
eighteen hundred.
Eighteen hundred big size, small size. और ऐसे लेंगे तो आपको ये देखो नाइन हंड्रेड, ये आपको एट हंड्रेड रुपीज़ का है.
ही सगळी खेळणी आहेत आपण जी फेकून देत होती आणि त्याच्यापासून रियूज केलेला आहे कॅरी बॅग आणि खेळणी पाहू शकता. आणि ही थीम आहे हॉर्सची. कसं वाटायला प्रिया?
कडक.
ये ना जरासं कडक. घरून यायला नको म्हणत होतीस,
कारण मला झोपायचं होतं, पण छान वाटतंय.
छान वाटायला. आल्यानंतर वेगवेगळं पाहून छान वाटतंय का घरात थोडंसं माहिती तरी होते काही काही गोष्टी. आपले संदूक असतात ना, चेअर, सामान ठेवतो त्याप्रमाणे.
अग्रीमेंट बन जाएगा और इलेक्ट्रिसिटी बिल पे भी अपने नाम अभी मैं वेट कर रही हूँ.
इसकी क्या है कॉस्ट? Eleven hundred.
Hundred percent.
बघ किती छान छान आहे. हम्म.
देखिए यहाँ पे आपको करीना कपूर के कपड़े भी मिल जाएंगे. <laughs> हाँ,
तिचेच का, दुसऱ्यांचे नाही?
उनके छोटे छोटे होते हैं ना.
हा हा हा. बघ ना कसं आहे, जसं काय हा घोडा आरशातच पाहतोय असं वाटायलंय.
आणि ते तर दिसणारच ना.
अरे कसं काय? ओहो, मिरर ओळखायला चाललंय मला तर खरंच.
अरे देवा.
<laughs> सवार लू सवार लू.
लेकिन यहाँ से निक- यहाँ से लूंगी ना तो सारा दिवाला निकल जाएगा.
What's the cost of this?
नहीं, लेकिन जाते ही ना फिर एक काम करना.
Three fifty. Three fifty. Price बहुत ज़्यादा है. हाँ, प्राइस ज़्यादा है. प्रिया, थ्री फिफ्टी ला है.
Oh my God.
इसमें तो तीन आ जाएंगे. छान असतंय पण तेवढंच महाग पण असतं. नाही, क्या होता है फोटो? आणि हे अशा वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लावलेले असतात. खूप लांबून आलेले असतात, राजस्थान, जम्मू काश्मीर, दिल्ली, बिहार. तर हे दृश्य फक्त मुंबईतच आपल्याला पाहायला मिळू शकतं. गर्दी, मनसोक्त एकमेकांकडे न पाहता सगळ्या कलेंचा आनंद घेणं किंवा उत्सुकतेनं पाहणं, म्हणजे कोण काय करतं याच्यापेक्षा इथं समोर काय आहे, हे काय आहे हे पाहण्यामध्ये सगळ्यांची उत्सुकता असते. कोणालाही कोणाचं काहीही पडलेलं नसतं. हे चित्र केवळ मुंबईतच मला तर जाणवतं, नाहीतर दुसरीकडे एकमेकांना पाहण्यात आणि एकमेकांना बोलण्यातच वेळ निघून जातो. पाण्याच्या बॉटलचे टोपण असतात ना, त्याच्यापासून बनवलेलं आहे आणि पूर्ण काही कार्डबोर्ड किंवा पुठ्ठे याच्यानेच बनवलेलं आहे आणि असं दुरून वाटत नाही की याच्यापासून बनवलेलं आहे. हे काय आहे आम्हाला माहिती नाही, पण आहे म्हणून आम्ही तुम्हाला दाखवत आहेत. हे पण होतं म्हणून. घोडाच बनवलेला आहे की थीमनुसार. प्रिया, थीमनुसार थोडासा घोडाच वाटतोय. सिल्वर रिफ्लेक्शन हे पुठ पुठ्ठ्या म्हणजे थीमच काय आहे ना, लोकल टॅक्सी आणि बेस्ट बस, मुंबईची जी जीवनवाहिनी आहे ते. आणि ह्या बिल्डिंग्स मुंबईमध्ये. Wow, so nice.
आणि बेस्ट बस, मुंबईची ट्रॅफिक सिग्नल सगळंच काय. फोटो काढू बेटा. <laughs> छान आहे ना प्रिया? बघ ना, कसलं भारी आहे.
छानच आहे प्रिया.
प्रिया छान आहे आणि आर्ट फेस्टिवल पण तितकंच छान आहे. एक एक वेगवेगळ्या कलाकृती पाहायला मिळत आहेत. इथलं तर हे हे तर किती छान आहे, लोकल, बेस्ट बस आणि टॅक्सी, त्यासोबतच मुंबईच्या बिल्डिंग्स आणि ट्रॅफिक कशा प्रकारचं असतं ते इथे इतकं छान साकारण्यात आले ना खरंच. जगण्याचे. अगं हे कशापासून बनवलेलं आहे प्रिया? बघ ना, सुतळे आहेत ना?
तुला काय वाटतंय?
सुतळीचे. <laughs> हे सुतळ्यापासून बनवलेला घोडा आहे. पहा, हे यावर्षी आर्ट फेस्टिवलची घोडा थीम होती. आणि पहा, टू सी the magic.
You
Wow, कसले भारी वाटेल बघ ना.
शोर करे और चले.
वाव, किती छान आहे ग.
काय मी?
हो, तुझं गाणं आणि पूर्ण काय. One hundred, one thousand five hundred, one thousand fifty, four hundred fifty.
हाल तो कोई चीज रहेगी और इतनी जल्दी जाना नहीं। हाल तो छह बजे बाद
यार तो खाना क्यों?
खाना का टाइम ही नहीं हो जाए।
कैसा लग रहा है आपको?
त्या साईडने जाऊया. फ्रेश फ्रेश, खूप फ्रेश वाटतं. तर पन्नास टक्के आता हा फेस्टिवल पाहायचा झालेला आहे. आता शंभर शंभर टक्के झालेला आहे.
पन्नास टक्के नाही, हंड्रेड पर्सेंट.
आता आम्ही घरी जात आहोत.
अरे मामा,
काय कितीला भेटतं?
हे कितीला
Six hundred thousand. हो. प्रिया बघ की कोण कोण आहेत माहित आहेत का? बघ जरा कोणी ओळखायला येतात का? त्याला चेहरे कसे लावले का? <laughs>
तर या आर्ट फेस्टिवलमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळतच आहेत आणि त्या पाहून तुम्हाला कसं वाटत आहे नक्की सांगा. तर हे ब्रासची होती आणि त्याच्यावरती पेंटिंग केलेलं होतं, हे काळे पडणार नाहीत. आणि त्यासोबतच काही असे वेगवेगळ्या प्रकारचे आपलं वॉलला लावण्याचे डिझाईन्स पण होते आणि खूप छान वाटत होते ते नाईटला तर. आणि या आर्ट फेस्टिवलमध्ये इतक्या छान छान कलाकृती पाहायला मिळतात ना की खूपच. आता हेच पहा ना, हे पक्षी जे आहेत ना इतके छोटे छोटे आणि आपण कुठं पण घरामध्ये हँग करू शकतो आणि ते खूप सुंदर वाटतात. पण तसं घरामध्ये स्पेस पण पाहिजे आणि आवड पण पाहिजे. आणि इथं पहा आपलं फॉरेस्ट केकची थीम ठेवलेली होती आणि त्याचीच आपलं कार बनवलेली होती आणि ते एक खूप वैशिष्ट्य किंवा खूप खासियत सगळ्यांचंच आकर्षण होतं की वाव किती छान आहे. गेल्या वर्षी पण काचाची अशी बनवलेली होती सिल्वरने, खूप छान होती. यावर्षी अशा प्रकारची होती आणि अनेक ब्लॉगर्स किंवा चॅनलवाले या ठिकाणी आर्ट फेस्टिवल कव्हर करण्यासाठी येत होती. हे पण पाहू शकता गळ्यातले वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स, ते खूप एक्सपेन्सिव्ह असले तरी पण खूप सुंदर होते. आपण म्हणतो ना घेणं नाही तर नाही, कमीत कमी पाहून तरी आपण खूप छान काही वाट माहिती मिळू शकते किंवा वाटतं. त्याचप्रमाणे बरेच जण पाहायला वेगवेगळ्या कलाकृती ज्या ज्या कला आहेत त्या पाहतात, आनंद घेतात आणि त्यातून बरंच काही आपल्याला शिकायला मिळतं, सा जनरल नॉलेज पण मिळतं. आणि मुलांना असं वाटतं की काय पाहायला जायचे, नको जाऊ दे, पण तिथे गेल्यानंतर ते सुद्धा असं वेगवेगळं पाहून इतकं छान वाटतं ना त्यांना की वाव हे किती छान आहे, हे असं कसं, हे कसं कसं बनवलं असेल, असे त्यांनासुद्धा प्रश्न पडतात. आणि आता हे पहा वॉल पेंटिंग्स किंवा वॉल डेकोर किती छान आहे ते. आणि हे जमिनीवरती टाकायचे कार्पेट आहे ते सुद्धा खूप सुंदर होते आणि त्याच्यातील डिझाईन्स किंवा त्याचे कलर इतकं छान कॉम्बिनेशन होतं ना की खूप. हे आंध्रावरून आलेले लेडीज होते आणि त्यांचंसुद्धा वेगळ्या प्रकारचे शिवणकाम किंवा विणकाम होतं, त्याचबरोबर गळ्यातले वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्सचे होते.
एरवी आपण शॉपिंगला गेलो की एका दुकानातच घेतो का? नाही, त्यासोबतच चार दुकाने फिरतो, माहिती काढतो आणि वेगवेगळे डिझाईन्स पाहतो आणि त्याच्यानंतर खरेदी करतो. तर त्याचप्रमाणे इथं अनेक व्हरायटीचे आपल्याला वेगवेगळ्या डिझाईनचे वेगवेगळे आर्ट, कला किंवा फॅशन सगळं काही माहिती होत होतं आणि ते पाहून आपल्यालासुद्धा खूप छान वाटतं. म्हणतात ना, बोर किंवा कंटाळा अजिबात येत नाही. जितकं पाहीन तितकं नवीन नवीन. आणि हे लोक पण खूप लांबून लांबून आलेले होते. बिहार, उत्तर प्रदेश, गुजरात, दिल्ली, राजस्थान, जयपूर या ठिकाणाहून आलेले होते.
तर हा आर्ट फेस्टिवल पाहायचा झालेला आहे. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर खूप छान आर्ट फेस्टिवल असतो हा दरवर्षी.
सगळं काही फेस्टिवल पाहता पाहता आम्हाला खूप लेट झाला. मग आम्ही आता लोकलने जात आहोत आणि त्याच्यानंतर पुढे टॅक्सीने गेलेले आहोत घरी, कारण लेट झालेला होता आणि घरी अभय पण वाट पाहत होता. तर चला, तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.